ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथमध्ये भाजपाच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पूर्व शिवगंगा नगर बारकूपाडा परिसरातील नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी शिवगंगा नगर बारकूपाडा या परिसरात भेडसावणाऱ्या अनेक समस्या संदर्भात नागरिकांनी इच्छुक उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांच्याकडे मांडल्या. यावेळी पाणी समस्या, होणारा दूषित पाणी पुरवठा, वीस वर्षात रखडलेला विकास, वीज कपात, पथदिव्यांची समस्या, भटके श्वान अशा विविध समस्या सत्ताधाऱ्यांनी सोडवल्या नाहीत. सदर दौऱ्यादरम्यान भाजपाच्या अंबरनाथ महिला आघाडी माजी शहराध्यक्ष सुजाता भोईर यांच्या उपस्थितीत हा दौरा पार पडला. यावेळी तेजश्री करंजुले पाटील यांचे परिसरातील नागरिकांनी स्वागत केले. अंबरनाथ पूर्व शिवगंगा नगर बारकूपाडा या परिसरातील नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता तेजश्री विश्वजित करंजुले पाटील या आपल्या समस्या सोडवतील असा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण होतोय. तर नागरिकांशी संवाद साधताना तुमच्या या मूलभूत समस्यांसह मी शहरात अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवणार असल्याची माहिती भाजपाच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांनी नागरिकांना दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
करते हैं, उनका भी पानी हमारे कंपाउंड में आते हैं। हम लोग कंपनी के अभी बिल्डर को सजेशन दिया है, पानी एक थीम भी नहीं छोड़ने का, गटर का पानी एक थीम भी नहीं छोड़ने का, उनको क्या करने का करने दो. अभी यही इलेक्शन मौका है, बीजेपी पार्टी को जीत के लाना है, नगर अध्यक्ष भी लाना है, नगर सेवक भी लाना है. और सबसे बड़ा समस्या है इसमें जो गरीब और अमीर रहते हैं, इसमें सभागृह नहीं है. हम लोग खुद जगन्नाथ का पुजारी है, पूजा करने के लिए हमको दूसरे को भीख मांगना पड़ते हैं, इधर सभागृह देंगे, उसके लिए क्या करेंगे आप सोचिए. उसके लिए भी मंजर है ना, हम लोग को गुलाब सेठ को भी बताया है, उसके लिए भी सोचिए. इतना बोल के मेरा।
सर्व महिलांना तर पाण्याची समस्या जास्त आहे महिलांना आणि घडी घडी लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे इथे, भरपूरच आहे, असं नाही की कमी नाही. दोन दोन तास, तीन तीन तास पण लाईट जाते आणि नेहमी कामाच्या वेळेलाच लाईट जात असते.
तेजश्री करंजुले विश्वजित पाटील या आपल्याला ताई लाभलेल्या आहेत इथं. कारण की खरंच आपण बघत असतो, जेव्हा आपल्याला आपल्या विकासाची कामं करायची असतात विकासाची कामं आपल्याकडे मुलांना खेळायला ड्रेनेज, खेळायला ग्राउंड नाहीये, ज्येष्ठ नागरिकांना बसायला बेंचेस नाहीयेत, पाण्याची एवढी मोठी समस्या आहे महिलांना, पाण्याची एवढी मोठी समस्या आहे की महिलांना आज तुम्हाला माहिती आहे, आज अजून पाणी आहे आमचं, आता पाणी आलं अकरा वाजता, तर सगळ्या महिला अजून असते, पण माझ्या सगळ्या भगिनी पाणी भरतात आणि एक दिवसा आड येतो, म्हणून आपण त्यांना कोणीही नाही बोलू शकत, आणि तिथे आपल्यासोबतच आहेत. आणि तसंच आपण इतर बोलू तसं पण आपल्याला इथं विकासाची जेव्हा कामं करायची असतात ना, तेव्हा निधी कसा आणायचा, कसं पास करायचा, तर आपल्या स्वतःच्या नगराध्यक्ष मॅडम आता तेजश्री करंजुले पाटील, तेजश्री ताई एक स्वतः सी आहेत, आपण बोलत नाही कोणी शिकलेलं असं नाहीये, पण उच्च शिक्षित असल्या कारणाने त्या आपल्याला चांगल्या प्रकारे निधी आणि विकास कामं कशी करायची ते आपल्या वाड्यात घेऊन येतील विकासाची कामं. आणि आम्हाला अपेक्षा आहे ताई तुम्ही नक्कीच घेऊन येणार आमच्याकडे कामं. आणि महिलांची ती पाण्याची खूप मोठी समस्या आहे, तर आमचं म्हणणं पाणी मेन महत्वाचं, कारण की रोज पाणी यावं, एक तास दिलं पण ते भरभरून दिलं तर होऊन जाईल.
एक चांगला अंबरनाथ त्यांना बघायचं होतं, ते स्वप्न मला पण पूर्ण करायचं आहे. फक्त अंबरनाथ आपल्याला आपण बघतो बदलापूर शहर आपल्या पुढे गेले, आपल्या एक स्टेशन पुढे असल्यापासून सुद्धा ते पुढे गेलेलं आहे. तर आपल्याला फक्त आपण आता विचार करतो माहिती मी आता फिरते सगळीकडे तर मला बोलतं पाणी आणि रस्ते हेच प्रॉब्लेम्स आहेत, पण पुढचा विचारच करत नाहीये आपण. तर आपल्याला ते नुसतं त्या बेसिक आपले क्वेश्चन जे आहेत प्रश्न ते न सोडवता आपल्याला पुढचा विचार करायचा. पुढचा विचार म्हणजे काय की आपल्याला ताईंनी सांगितलं सामाजिक कार्यालय आहे, सांस्कृतिक कार्यालय आहे, असं उभारणी करायची आहे. जसं ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण म्हणतो ते नानाराणी पार्क, असं प्रत्येक आणि एकाच ठिकाणी नाही तर प्रत्येक विभागात तो आपल्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मतदानाचा हक्क आहे, तो हक्क न समजता कर्तव्य समजून तुम्हाला मतदान करायचंय आणि फक्त त्याच दिवशी तुम्ही या तुम्ही तुमचं काम करा, त्यानंतर पूर्ण जबाबदारी आम्ही घेतो. पाण्याचा प्रश्न असू दे, लाईटचा प्रश्न असू दे, तर लाईट पाण्याचा तर एमजीपी कडे म्हणजे महानगर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे प्रश्न आहे. तर आपल्या आता थोड्या दिवसात वचननामा येईलच, त्याच्यामध्ये आपण पाण्याला, रस्त्यांना, गटारांना, लाईट, स्ट्रीट लाईट ह्या सगळ्या गोष्टींना प्राधान्य दिलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी प्रथम लक्ष दिलं जाईल ह्या गोष्टींकडे. त्यानंतर असेल शिक्षण, आरोग्य, अशा प्रकारचे म्हणजे हे ह्या पण समस्या आहेत आपल्या की आपलं छाया हॉस्पिटल आपण बघतो, एवढ्या मोठ्या शहराला एकच हॉस्पिटल लावलंय, किती जणांना पुरणार आहे ते? आणि तिथे जरी बेसिक काही हे आहेत तर आपण अजून चांगल्या चांगल्या रोगांवरती निदान करणारे डॉक्टर अवेलेबल करायचा प्रयत्न असणार आहे. तसेच जास्तीत जास्त बेड, तीन हजार बेड पर्यंतचा आपण मागणं करणार आहे सरकारकडे की आम्हाला तेवढा निधी द्या आणि आपण ती सोय करू शकतो.